अहिल्यानगर एमआयडीसी परिसरात गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीकडून एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस हस्तगत. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांची कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहे. सदर आदेशानुसार किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, पोलीस अंमलदार हृदय घोडके, दीपक घाटकर, बिरप्पा करमल, भीमराज खरसे, राहुल डोके, योगेश कर्डिले, सतीश भवर, चालक उमाकांत गावडे, अरुण मोरे यांचे पथक तयार करून सदर पथकास अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. एमआयडीसी परिसरामध्ये अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे दीपक भाऊसाहेब साळवे हा नगर मनमाड रोडलगत एमआयडीसी पोलीस स्टेशन चौकीच्या जवळ साई पान शॉप टपरीच्या अंधारात त्याच्या कब्जात विनापरवाना अग्निशस्त्र बाळगून थांबला असल्याची माहिती मिळाली. पथकाने सदर ठिकाणी जाऊन शिताफीने आरोपीस ताब्यात घेण्यात आले. दोन पंचासमक्ष झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 30,000 रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे पिस्तूल व 1,000 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील इसमांविरुद्ध police head constable Deepak Bhaskar Ghatkar, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 912/2025, आर्म ॲक्ट 3 25 7 25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास एमआयडीसी पोलीस स्टेशन हे करत आहे.